लावण्या वडिकाचं संत मुक्ताबाई राम पालखीचे जैन हिल्स येथे भक्तिभावाने स्वागत जैन इरिगेशन अध्यक्ष अशोक भाऊ जैन यांनी केले. संपत्नीक पूजा. जळगाव येथे श्री क्षेत्र पंढरपूर या प पवित्र मार्गावर निघालेल्या श्री संत मुक्ताबाई राम पालखीचे सोहळ्याचे जैन हिल्स येथे भक्तिपूर्ण वातावरणात हरिरामाचा जयघोष यासोबत टाळ मृदांच्या निनाद निनादात स्वागत करण्यात आले. जैन इरिगेशन सिस्टम लिमिटेडच्या वतीने एकशे बावन्न वर्षांची परंपरा असलेल्या वारीच्या भक्तिभावाने स्वागत करून आदरातिथ्य केले. जैन हिल्सच्या व्ही आय पी गेटजवळ पालखी आगमनानंतर संस्थाचे गादीपती ह भ प मंगेश जोशी महाराज यांनी व श्री संत मुक्ताबाई पावन पादुकांच्या पाद्यपूजा जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोक भाऊ जैन व सौ ज्योती जैन यांनी केली. यावेळी शोभना जयती जैन व डॉक्टर भावना अतुल जैन यांनीही भक्तिभावाने पूजनात सहभाग घेतला. पालखीच्या स्वागतासाठी मानव संस्थाची विभागाचे वरिष्ठ अधिकारी व P S I Naik, S B Thackeray, G R Patil, Gandhi research फाउंडेशनचे समन्वयक उदय महाजन तसेच मीडिया विभागाचे प्रतिनिधी उपस्थित होते. वारकरींसाठी विशेष फराळ व अल्पोपहाराची व्यवस्था राजभोज विभागातर्फे करण्यात आली होती. जैन इरिगेशनतर्फे पालखी सोहळ्यासाठी प्रत्येक वारीला खास सेवा वाहन उपलब्ध करून देण्यात येते. ते या वर्षीही देण्यात आले आहे. संपूर्ण वारी दरम्यान या वाहनाचे पालखी बरोबर उपयोग होणार आहे. वाहनाची ही सुविधा वारीतली अजव अवजड वस्तू वाहून नेणे, वृद्ध महिला व गरजूंच्या मदतीसाठी मोठे उपयुक्त ठरले. संत मुक्ताबाई व राम पालखीचे दिंडी सोहळ्यात कान्हे खानदेशची संत आप्पा महाजन श्रीराम मंदिर संस्थाने जळगावचे गादीपती आद्य पुरुष यांनी अठराशे बहात्तर मध्ये सुरुवात केली. तेव्हापासून अखंडपणे ही पालखी दरवर्षी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी जळगाव येथून पंढरपूर मार्गस्थ होते. वारीच्या जळगाव ते पंढरपूर आणि पंढरपूर ते जळगाव असा बावन्न दिवसाचा सुमारे अकराशे किलोमीटरचा पायी प्रवास असतो. वारीचा जय जय रामकृष्ण हरी या गरज, टाळ मृदांचा निनाद आणि शेकडो वारांचे श्रद्धेने. या वर्षाच्या वारीचे वैशिष्ट्य असे की वृक्षारोपणाचे महत्त्व त्या त्या गावांच्या पटवून सांगण्यात देऊन घनदाट सावली देणाऱ्या वृक्षांची रोपणी करण्यात येणार आहे. या ईश्वरी कार्यास अशोक भाऊ जैन यांनी शुभेच्छा दिल्या. जैन हिल्स येथे कृषी आणि ऋषी चे घड घडते दर्शन कंपनीच्या वतीने वारकऱ्यांना दिले गेले. प्रेम, भक्तिभाव, आदरातिथ्य व सेवा हे संत संस्कृतीच्या सजीव परंपरेचे मनमोहक दर्शन घडवणारे म्हणता येईल. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून श्रद्धेय भवरलालजी जैन अर्थात मोठ्या भाऊंचे हा उपक्रम केलेला आहे. त्यामागाची संकल्पना अशी आहे की असी, मसी, कृषी आणि ऋषी ही चार संकल्पना एकत्र केल्यास ती संस्कृतीचा एक मोठा भाग दर्शवता. असी आणि मसी हे धार्मिक किंवा तत्वज्ञानाशी संबंधित शब्द आहेत, तर कृषी आणि ऋषी हे शेत आणि ज्ञानाशी संबंधित आहे. या चारही बाबींचा जैन हिल्स येथे सुरेख संगम झालेला आहे. निसर्गाने फुललेल्या या जैन हिल्स येथे दर्शवी दरवर्षी मनोभावाने पंढरीला जाणाऱ्या दिंडीच्या भक्तिभावाने जैन परिवार व विस्तारित जैन पवित्रातर्फे परिवारातर्फे स्वागत केले जाते. याचबरोबर आजची बातमी संपली.